सकाळचे वाजलेले आहेत सात आणि मस्त असं बाहेर फॉग पसरलेला आहे, म्हणजे धुका पसरलेला आहे. तर विचार केला चला सकाळचा ब्लॉग तुमच्याबरोबर असा बाहेरचा व्ह्यू दाखवताना सुरुवात करते. तर चला फ्रेंड्स, व्हिडिओ कंटिन्यू करूया.
हॅलो गाईज, तर सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एक नवीन ब्लॉगवर. तर असं चला ब्लॉग स्टार्ट करते असं वाटलं. तर आत्ताच मी मच्छी घेऊन आलेली आहे आणि आज आहे बुधवार. तर मग मच्छीमध्ये काय आणले, वाम आणि बोंबील आणलेले आहेत. तर आजची रेसिपी तीच मस्त nonveg. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. आणि मस्त ऊन पडले, बाहेरचं वातावरण एकदम मस्त प्रसन्न वाटतं, तुम्हाला दाखवते. असा आमचा हॉल आणि हा असा बाहेरचा, हे बघा असा आपला हॉल. मुलं बेडरूममध्ये आहेत. असं मस्त गाव ऊन पडलंय, भारी वाटतं एकदम. काल जरा पाऊस होता थोडा थोडा. आता वाजले बारा. आम्ही गेले होतो अकरा वाजता nonveg आणण्यासाठी. गेलेली तेच खडकपाड्यालाच, पण तिथे काही व्हिडिओ शूट करायला भेटत नाही, कारण एवढी गर्दी असते ना, त्या गर्दीमुळं मग कसं तरी होतो. म्हणून असं वाटतं पटकन घ्यायचं आणि निघायचं असं वाटतं, म्हणून मी काय शूट वगैरे नाही केला. कधी जर गर्दी कमी असेल ना मग शूट करेन. असं बहुतेक वेळा शूट केलेलंच आहे, पण ते आता कसे व्हिडिओ पाटे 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 होत जातात. तर चला आता पटापट वाटण वगैरे करते आणि मच्छी बनवते, मस्त बोंबील मस्त फ्राय करते. ते मच्छी एवढी महाग ना, त्याच्यापेक्षा आपलं मटण आणलेलं परवडलं. खरंच मटण परवडतो पण मच्छी परवडत नाही, एवढी महाग मिळते मच्छी. तर ठीक आहे, जेवणाची सुरुवात करते आणि आपल्या ब्लॉगची पण सुरुवात करते. चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. फ्रेंड्स, आता सण एक चाललेत ना, तर तुम्हाला आमच्याकडे दाखवते. तर हे बाबा आहेत बघा, यांनी कसं मडक्याला कलर लावायला घेतले. यांचं कसं होलसेलचं मार्केट आहे, म्हणजे दुकान आहे, शॉप. तिथे सगळं म्हणजे आपले पूजेचं सामान वगैरे मिळतं. तर आता काय ते बिहारी, यू पी बिहारीवाल्यांचे सण आहेत ना, तर त्यांच्यासाठी त्यांनी म्हणजे मडके आणले. तर त्यांना कलर म्हणजे त्यांची जरा कॉस्ट अजून वाढेल, म्हणजे अजून त्याची प्राईस वाढेल. तर असं त्यांनी कलरिंग करायला घेतलेलं आहे. आणि अशी मुलं चालले शाळेत, शाळेत चालल्यात, कोण येतो, कारण आता बारा वाजल्यात. आणि असे त्यांनी मटक्यांचा मस्त असा कलर लावला, जवळून खरंच भारी वाटतं. आता मी गेलेली ना खाली तेव्हा बघितलं. आणि हे बघा, हे असा कच्चा माल आणलेला आहे आणि मग त्यांना तो ते कलर लावून घेतात आणि त्यांचा मुलगा शॉप चालवतो. तर असं वाटलं चला दाखवते तुम्हाला, कारण लसूण घेतले साफ करायला. तर सामान काय काय आणले ते दाखवते तुम्हाला. मुलं शाळेतनं आल्यावर बघा कसा पसारा भरून ठेवतो इथे. ते टोमॅटो आणले आहेत, ते मिरच्या आणल्या आहेत, माझी पर्स इथेच आहे, कोथिंबीर आणि एक कांदे. कांदे मी आता यूज हेच यूज करून टाकते, म्हणजे संपवून टाकणार आहे, कारण दुसरे कांदे आहेत.
ट्रॉलीमध्ये, मग ते नंतर यूज करेन. पहिला बघू शकता इथे मच्छी वगैरे सगळी धुवून घेतली मी स्वच्छ. आणि आता वावीची बोटी पहिला मी बनवून घेते. त्याच्यासाठी इथे मी कांदा टोमॅटो घेतले फ्राय करायला. मला वावीची बोटी असली ना फ्रेंड्स का असा कांदा फ्राय केलेला मस्त वाटतो ग्रेव्हीमध्ये. कांदा थोडासा फ्राय करून घेते आणि आपले मसाले ॲड करते. हळद घालते, घरगुती मसाला ॲड करते. बघू शकता याच्यात मी अद्रक लसणाची पेस्ट पण ॲड केले आणि हिरवी मिरचीची. तर हे चांगलं मिक्स करते आणि फ्राय करते तेलावर. त्याच्यात थोडंसं पाणी ॲड करते. पाणी ॲड केले म्हणजे मसाला चांगला आपला भाजतो, म्हणजे फ्राय होतो. मच्छी घालून घेते वावीची बोटी. कलर बघा मस्त असं आलं आहे. अजून आपल्याला खोबऱ्याचं वाटण ॲड करायचं आहे याच्यात थोडासा. तर दोन तीन मिनटं झाली आणि मस्त जराशी पाणी सुटले, बघू शकता. पाणी थोडंसं मी टाकलेलंच, तर त्याच्यामध्ये हा वाटण आहे तो ॲड करते. मला ना हातानेच करायला लागेल. मस्त मिक्स करून घेते. पाणी घालून घेते लगेच. गॅसची फ्लेम आणि चवीप्रमाणे मीठ ॲड करते. आता भाजीला मस्त उकळी येऊन देते पाच मिनटं आणि वरून कोथिंबीर पेरते. भाजीला बघू शकता मस्त उकळी फुटले फ्रेंड्स. आणि इकडे कोथिंबीर कट केले मी भाजीत टाकायला. नंतर गॅस बंद करताना बोंबील मॅरिनेट करून ठेवले आहेत, तर बोंबील फ्राय करायचे आहेत. आणि आता कसं आहे, पहिला लोकं अशी डेकं घेत नव्हती, तर मुद्दाम घेतात आणि दिसतात पण चांगले. आता हे कोथिंबीर कट केले मी जराशी बोंबीलमध्ये टाकून घेते, बोंबलांमध्ये, आणि मग नंतर फ्राय करून घेईन. रवा आणि तांदळाचं पीठ याच्याने मस्त कुरकुरीत होतात. तुम्ही कधी केली नसेल तर करून बघा. तर फ्रेंड्स आपली मच्छी झाली तयार. वामची बोटी म्हणजे वावीची बोटी. वरून मस्त कोथिंबीर घालते आणि झाकण ठेवून देते. तर इथे बोंबील बघा कसे मी कोट करून घेतले. तर मी आज रवा नाही घेतला, सॉरी बेस तांदळाचा पीठ नाही घेतला, मी आज बेसन घेतले, म्हणजे चण्याचं पीठ घेतले आणि रवा. तर आता इथे मस्त कोट केलं, तर अर्धे अजून करायचे आहेत. तर आता हे पहिला फ्राय करून घेते.
आपला भात पण तयार झाला. आता गॅस करते.
असं तेल झाले गरम, एक एक बोंबील सोडून घेते.
आणि याला चांगला फ्राय करायचा व्यवस्थित, नंतर हात लावायचा, लगेच हात लावायचा नाही तर मग ते तुटतात पण आणि मग ती वरची कोटिंग पण निघून जाते. आणि खास करून ना बोंबील वगैरे ग्लास लोखंडी तव्यावर फ्राय करून बघा, मस्त कुरकुरीत होतात. आणि आपल्या नॉनस्टिकच्या पॅनमध्ये फ्राय केलेला ते काय माहिती नरम होतात, माझ्याकडनं तर होतात, म्हणून मी लोखंडी तवा घेतला आहे. दिसतात बघ असे मस्त. नॉनव्हेजशिवाय काय माहिती आम्ही राहूच नाही शकत, अजिबात नाही. नॉनव्हेज पहिला पाहिजे. आपण घरातली बेसिक कामं करायला आपल्याला काय नाही वाटत, पण मला ना आता दिवाळीची साफसफाई करायची असं टेन्शन झालंय ना का भरपूरच. पाणी दिलं तर पाणी लागलं इथे, जामच टेन्शन झालंय का कुठलं स्टार्ट करू असं झालंय. आजच करायचं होता तर काय आज ते आली नाही, कोणाचा कॉल आला काय माहिती. सुरुवात तर करायचीच आहे, तर आता घेणार उद्या तर घ्यायलाच लागेल. पहिला एक किचनमधला वरचा सगळं काढते पसारा, म्हणजे रात्रीच काढून ठेवेन. बघूया आता कसं जमतं कसं नाही. मला तरी टेन्शन झाले बाबा. ते काय बोलतात, आवडतो घर मोठा, पण साफसफाई करायच्या टायमाला असं वाटतं हॉल आणि किचनच असू दे असं वाटतं. अजून याच्या पुढे काय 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 समजेलच, कसं काय कसं काय. प्रत्येकाला मोठ्या घराची हौस असते प्रत्येकांना, आणि मोठ्या घर असं कसं मोकळा मोकळा असतो, पण क्लिनिंग करायच्या टायमाला असते ना, साफसफाई करायच्या टायमाला कसा त्रास होतो ना, कशी वाट लागते सगळ्यांना माहिती आहे बाबा, डेंजर. मग किचन क्लीन करायचं आहे तर किचन नॉनव्हेज बोलला तर मग सगळं पूर्ण भांडी वगैरे क्लीन करायची आणि मग किचन क्लीन करेन. तर आता एक दीड वाजायला आले, आता आज लवकर झाले जेवण, काल मला दोन वाजलेले, आज माझा स्वयंपाक लवकर झालाय. चला आता आवरून घेते सगळं आणि नंतर भेटते आणि व्हिडिओ कंटिन्यू करूया फ्रेंड्स.
मच्छी घेते पलटी करायला. गॅसची फ्लेम थोडी फास्ट केलं आहे. तर एक बघा पलटी केले मी, कशी मस्त निघालेली आहे. आता दुसरी पण पलटी करून घेते. थोडीशी गॅसची फ्लेम ना फास्ट करायची, म्हणजे व्यवस्थित आपल्याला पलटता येतो, चिटकत नाही खाली.
बघा आमच्या घरी विनायक माली, विनायक मालीचाच चालू असतो.
तर फ्रेंड्स बघू शकता बोंबील मस्त झाले फ्राय, कुरकुरीत असे. हे बघा सगळे तसेच आहेत, मस्त आतून ज्युसी झाले आहेत आणि वरून मस्त कुरकुरीत. आणि दुसरे घेतल्यात मी फ्राय करायला ठेवले आहेत. गावात बघ किती शांत झाले सगळं. इथे लोक आली राहायला बिल्डिंगमध्ये, कोणाच दिसणार नाही बाहेर.
चुकून पब्लिक दिसते दुपारी, बघू शकता. अशीच भाडोत्री वगैरे लोक, गावातले लोक, कारण या टायमाला ना या टायमाला सगळे जेवण करून झोपतात, कारण आमच्याकडे इथं दुपारी पाणी, मग दुपारच्या पाण्यासाठी सगळे आराम करतात आणि मग नंतर उठतात अडीच तीन तेव्हाच पाणी येतो अडीच तीनला. जेवण करायला जेवण करून घेते. एकीकडे होते मच्छी, मी जेवते कारण मला लागले भूक. ठीक आहे, इथे जेवण भाकर आहे नाचणीची, नाचणी ज्वारीची, हे बघा. आणि मस्त बोंबील, वावीची बोटी जेवायचं. या तुम्ही पण जेवण करायला. उरलेलं काम नंतर बाद में.
तर फ्रेंड्स, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला सपोर्ट करायला विसरू नका. बाय सर्वांना.